आज आपण बनवणार आहोत मस्त tandoori roti, तेही गव्हाच्या पिठापासून एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट अशी, जी खाताना अजिबात दातांना त्रास होणार नाही आणि चिवट लागणार नाही. चला फटाफट गव्हाच्या पिठाची tandoori roti बनवायला सुरुवात करूया. आता इथे सगळ्यात आधी मी घेतले दीड कप गव्हाचं पीठ. आता इथे ही रोटी शक्यतो मैद्यापासून बनली जाते आणि मैद्यापासून बनल्यामुळे ती मस्त नुसती अशी चिवट लागते, अशी खायला ना खूप दातांना त्रास होतो. म्हणून गव्हाच्या पिठाची जर बनवलात ना अगदी आतून सॉफ्टही लागतील, मुलं पण अगदी आरामात खाऊ शकतील. आणि गव्हाच्या पिठाची बनवल्यामुळे आपल्याला ते एक हे सुद्धा राहतं की बाबा मुलांनी काही अनहेल्दी खाल्लेलं नाही आहे. म्हणून गव्हाच्या पिठाची अत्यंत उत्कृष्ट अशी आपण tandoori roti घरच्या घरी बनवूया. आता इथे मी साधारणतः दोन कप दोन ग्लास गव्हाचं पीठ असं चाळून घेतलेलं आहे. मेथड खूप छान आहे ना, नक्की ट्राय करा. अजिबात आजूबाजूला पीठ जास्त सांडत नाही. तर त्यात टाकले मी चवीनुसार किंवा एक चमचाभर मीठ आणि खायच्याच चमच्याचा अगदी अर्ध्याहूनही अर्धा म्हणजे पाव चमचा आहे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर. तुम्ही इथे काहीही टाकू शकता किंवा दोघांपैकी एक असेल कोणतीही गोष्ट ती टाकू शकता. आता इथे मी अर्धा चमचा पाव चमचा बेकिंग सोडा आणि पाव चमचाच बेकिंग पावडर टाकलेला आहे. आता हे दोन्ही आपण छान मिक्स करून घ्यायचे आहेत कोरडे. आता हे छान कोरडे असे मिक्स केले ना की त्यात टाकायचं आहे आपण दही. दोन चमचे आपण मस्त घट्टसर असं दही टाकायचं आहे. असं काही श हे नाही की घट्टच दही पाहिजे, अगदीच पातळ दही तुमच्याकडे असेल ते टाकू शकता. पण इथे मी घरच्या घरी मस्त असं दही बनवलेलं आहे, तेच घट्टसर दही मी टाकलेलं आहे त्यात साधारणतः दोन चमचे. आता दही घालून शक्यतो आपण त्या दह्यातच थोडं थोडं आधी पीठ मळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं लागेल तेवढं आपण पाणी टाकून अगदीच घट्ट असं पीठ नाही मळायचं आहे, आपल्याला थोडं पातळच पीठ ठेवायचं आहे, म्हणजे नरमच पीठ मळायचं आहे. आता बघू शकता अगदीच मी नरम नरम पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ मळलेलं आहे. आता वरतून टाकायचं आहे थोडंसं तेल, जास्त थोडं तेल लागणार आहे आपल्याला, कारण आपल्याला त्यात त्याला बुडवून ठेवायची आहे तेलात. जसं की आपण पुरणपोळी करताना मैदा कसा पूर्ण तेलात किंवा तुपात बुडवून ठेवतो, अगदी तसंच ह्या पिठाला सुद्धा आपण तेलात चांगलं बुडवून ठेवणार आहोत आणि चांगलं त्याला मळायचं आहे, चांगलं स्ट्रेच करायचं आहे, तरच त्याला तो छान असा सॉफ्टपणा येणार आहे आणि आतून खूप मस्त असं मऊ बनणार आहे आणि बाहेरून त्याला तंदूर आपण करणार आहोत, म्हणून बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट असा आपला tandoori roti आपली बनवून तयार होते. असं छान त्याला मळायचं आहे, त्याला स्ट्रेच करायचं आहे. बघू शकता मस्त असं आपण असं स्ट्रेच केलेलं आहे त्याला.
आता ह्याला आपण चांगलं रेस्ट करायला ठेवणार आहोत. खूप त्याला आपण मालिश केलेली आहे. आता थोडा वेळ त्याला रेस्ट करायला आपण साईडला ठेवणार आहोत. तेल आपण बऱ्यापैकी लावलेलं आहे. जर तुम्ही कमी लावला असाल तर थोडा अजून तेल वरून टाकायचं आहे आणि निदान तासभर त्याला आपण साईडला रेस्ट करत ठेवून देणार आहोत. आता साधारण एक तास झालेला आहे. छान पिठाने आपल्या आराम केलेला आहे. आता थोडं परत त्याला जरा मळूया, परत त्याची थोडी एक्सरसाइज करूया. चांगलं मळायचं आहे पिठाला, हलक्या हाताने मळायचं आहे. बघू शकता पीठ अगदीच आपलं सॉफ्ट झालेलं आहे, मऊ झालेलं आहे. जसा की आपण मैदा असतो अगदीच तसा स्ट्रेचेबल आपला पीठ झालेला आहे. छान थोड्या थोड्या हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि आता एक पोर्शन घ्यायचं आहे, म्हणजे जितका तुम्ही चपातीचा हुंडा घेता चपाती करायला त्याहून थोडा जास्त आपल्याला जाडसर आपल्याला roti करायची आहे, म्हणून थोडी जाड करणार आहोत, म्हणून थोडं जास्त हुंडा आपण घ्यायचा आहे मोठा. आणि आपण लाटून घेणार आहोत त्याला. थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे, गव्हाचं पीठ थोडं सुकं, जसं आपण चपातीला अर्थातच लावतो तसं सगळीकडून पीठ लावायचं आहे आणि जाडसर अशी चपाती आपण लाटून घ्यायची आहे. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एकदमच पातळ नाही केलेली आहे, थोडं जाडच ठेवलेलं आहे मी. अशा प्रकारे तुम्ही जाडसर ठेवायचं आहे. आता ह्यावर आपण टाकणार आहोत सफेद तीळ. आता इथे माझ्याकडे सफेद तीळ होते म्हणून मी सफेद टाकलेत. तुमच्याकडे जर काळे तीळ अवेलेबल असतील तर तुम्ही काळे तीळही टाकू शकता. त्याचबरोबर टाकायचं आहे थोडीशी कोथिंबीर, बारीक बारीक कापून कोथिंबीर सगळीकडे पसरवलेली आहे. आणि ही कोथिंबीर आता थोड्याशा लाटण्याने ना आपण सगळं दाबून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यावर चांगलं चिटकून राहील चपातीवर आपल्या. म्हणून हलक्या हाताने फक्त लाटणं फिरवायचं आहे, जास्त दाबायचं नाहीये. आता आपल्याला साईड चेंज करायची आहे, आता उलटं करायचं आहे त्याला. आणि ह्या साईडने आपण पाणी लावून घेणार आहोत. जसं आपण भाकरीला पाणी लावतो ना, अगदीच तसं हलक्या हाताने थोडंसं पाणी, चमचाभर पाणी, पाण्याचा हात आपण त्या रोटीवर फिरवायचा आहे. आणि जी पाण्याची बाजू आहे ती बाजू आता आपल्याला तव्यावर टाकायची आहे. गरम करत ठेवायचा आहे तवा. आणि ही जी पाण्याची बाजू आहे, ज्या साईडला आपण पाणी टाकलेलं आहे ती बाजू आपण तव्यावर टाकायची आहे. आणि चांगलं पाच मिनटं स्लो गॅसवरच आपल्याला एका साईडनी roti जी आहे शेकवून घ्यायची आहे. आणि पाच मिनिटानंतर बघू शकता अगदी बुलबुले वर यायला लागले की असं तवा उलटा करायचा आहे, गॅस फास्ट करायची आहे आणि फास्ट गॅसवर त्याला सगळीकडून छान असं शेकवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा तंदुरी फ्लेवरसुद्धा येतो आणि जे भाजल्याचे मार्क्स असतात ना ते सुद्धा छान येतात. असं तवा उलटा करायचा आहे आणि छान सगळीकडून त्याला शेकवून घ्यायचं आहे. पहिलं तर पाच मिनटं आपण एका साईडनीच roti शेकवून घ्यायची आहे, त्यानंतर रोटीची साईड चेंज करायची आहे. आणि थोड्या अशा पलेत्याने त्याला खरडवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पाणी टाकलं होतं ना म्हणून ते चिटकते roti आणि थोडं पळेत्याने खरडवलं की आरामात निघतं. बघू शकता दुसऱ्या साईडनी सुद्धा अगदी परफेक्ट आपली roti जी आहे शेकलेली आहे, कच्ची अजिबात राहत नाही. आता वरतून बटर किंवा तूप लावून तुम्ही ही roti सर्व करू शकता. आता परत एकदा तुम्हाला ही प्रोसेस दाखवते कशी आपण करायची आहे ती. अगदी मस्त कुरकुरीत आपली roti जी आहे tandoori roti बनवून तयार आहे. आता असंच मी दुसरी रोटीसुद्धा तयार केली आहे, पाण्याचा हात लावलेला आहे आणि ज्या बाजूला आपण पाणी लावतो ती बाजू तव्यावर टाकायची आहे, म्हणजे छान तव्याला चिटकते. आता तवा इथे लोखंडीच वापरा, नॉनस्टिक अजिबात वापरू नका, नाहीतर काही उपयोग होणार नाही. लोखंडी तव्याला छान अशी roti चिटकून राहते. आता पाच मिनटं स्लो गॅसवर बघू शकता शेकतंय, तेवढ्यातच असे बबल्स यायची सुरुवात होते. बबल्स यायची सुरुवात झाली की अगदीच तवा उलटा करायचा आहे, गॅस फास्ट करायची आहे आणि सगळ्या साईडनी आपली roti जी आहे ना छान शेकवून घ्यायची आहे. ह्या प्रोसेसनी अगदी परफेक्ट मस्त असं कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी आपली tandoori roti बनवून तयार होते. कलर अतिशय उत्कृष्ट येतो, जसं की बाहेर तंदूरमध्ये बनते ना अगदीच तशी आपली roti घरच्या घरी बनवून तयार होते आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा अगदी परफेक्ट शेकली जाते, कच्ची अजिबात राहत नाही. छान असं दोन्ही साईडनी आपली roti जी आहे शेकलेली आहे. आता वरतून बटर किंवा तूप लावून छान आपण ती सर्व करू शकतो. मस्त घरच्या घरी पनीरची भाजी बनवा, बटर चिकन बनवा आणि ही roti खा. अगदी मस्त चमचमीत अशी घरच्या घरी tandoori roti बनवून तयार होते, तीही गव्हाच्या पिठाची, मैद्याची अजिबात नाही. आता ही roti मी तुम्हाला एक कट करून दाखवते. सर्व करताना मात्र अशीच कट करून तुम्ही सर्व करा, म्हणजे खायला देखील अगदी आरामात भेटते आणि मस्त अशी सॉफ्ट आपली roti बनते, आतून अगदी नरम नरम आणि बाहेरून तशीच कुरकुरीत आणि तंदूर फ्लेवरवाली आपली गव्हाच्या पिठाची tandoori roti जी आहे तयार आहे. बघू शकता अतिशय उत्कृष्ट कलर आलेला आहे आणि खायलाही तितकीच जबरदस्त लागते. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका, त्यावरही सुद्धा मस्त अशा छान छान रेसिपीज आपल्याला पाहायला भेटतील.
इंस्टाग्राम
म्हणून लवकरात लवकर Recipes by nishtha या इंस्टाग्रामवर सुद्धा पाहायला कशी वाटली मला नक्की कळवा.
ही व्हिडिओ फॉलो करा.
जर आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका.